नागपूरमधून धामणा इथल्या चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं 25 लाखांची मदत करावी तसंच कंपनीकडून 50 लाखांची मदत मिळावी अशी मागणी माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी केली आहे. धामणा इथल्या चामुंडी एक्सप्लोसिव्ह या कंपनीमध्ये स्फोट झाला होता आणि या स्फोटात अनेक जण मृत्युमुखी पडले होते. तेव्हा या मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं 25 लाखांची मदत करावी आणि कंपनीकडून 50 लाखांची मदत मिळावी अशी मागणी केली आहे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी.
माझी विनंती आहे की या कंपनीच्या माध्यमातून जे मृत्युमुखी पावले त्यांच्या नातेवाईकाला 50 लाख रुपये कंपनीच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जे पालकमंत्री सुद्धा नागपूरचे आहेत त्यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून 5 लाख रुपयेची मदत जाहीर केलेली आहे. त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून 5 लाख नाही 25 लाख एका मृत्युमुखी पडलेल्या परिवाराला मिळायला पाहिजे.